नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहेत? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि खूप दिवसांचा ब्लॉग करतोय. बाय the way, me TV बघत होतो आणि टीव्हीवरती ना एक शॉर्ट व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये जो बायडन आणि इंडियाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी त्यांचा हा व्हिडिओ आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघा आणि आपला जो नॅशनल फ्लॅग आहे ना तो बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. मला हा व्हिडिओ बघताना लिटरली काटे आले माझ्या अंगावरती. तुम्ही पण बघा, मी जास्त वेळ नाही घेणार. एक मिनिट, पहिले कॅमेरा अँगल स्विच करतो. हे बघा, दिसतंय तुम्हाला? मी प्ले करतो. आपला नॅशनल फ्लॅग बघा, आता बघा फक्त. आणि USA flag बघा. एकदम म्हणजे ना लिटरली काटा आला माझ्या अंगावरती. Seriously bye.
नमस्कार नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. थोडं मुंग्या मुंग्या दिसतंय हो थोडे.
तू प्रकाशामध्ये गोरा दिसणार म्हणून असा ब्लॉग करतो. आणि ह्याने 5 मिनिटांनी मला भांडून भांडून विंडो सीट घेतली, जी माझी होती पहिले.
ते एवढं आवडलं. आणि आम्ही आहोत त्याच बसमध्ये ज्यामध्ये माझं कांड झाला होता एक टायमाला.
हो.
आणि
त्याच बसने आम्ही चाललोय.
अजून आम्ही कोपरखैरण्याला, कोपर शहर.
कोपरखैरणे.
तर आम्ही चाललो आहोत गावी. तर आम्ही आता कुठे जाणार आहे? आम्ही मालवणला जाणार आहे.
मालवणला चाललोय आम्ही.
आणि झालं काय माहिती का? ते
आता तू काय एवढा लहान आवाज येतोय?
मी जोरात बोलतो, मी जोरात बोलू. तर आता ही बस आम्ही अंबरनाथला पकडली 3:30 वाजता आणि आता वाजले आहेत 7. म्हणजे आम्ही खूप म्हणजे अंबरनाथ टू कोपरखैरणे पोचायलाच ऑलमोस्ट झाले 2.5 तास पकडून झाला, 2.5 तास. आणि आता इथे वॉशरूम पण नाहीये आणि गाडी AC आहे, थंडी थंडी असते.
थांबेल. थांबेल तेव्हा जाईल.
त्याला खूप टाइम आहे.
नाही.
आणि म्हणजे मम्मी पप्पांची ट्रेनची तिकीट आहे 16 तारखेला. तर त्यांची ऍक्च्युली मी पण तिकीट काढली होती, त्यांची पण मिळाली नाही, म्हणजे कन्फर्म नाही झाली. तर म्हणून आम्ही बसने चाललो. आता मी 6 वाजेपर्यंत ऑफिसचं काम करतो, ऑफिसचा लॅपटॉप ठेवला. आता 4 दिवस मी मजा करणार आहे. तर आता मी जसं जसं प्रवास म्हणजे जसा ब्लॉग जाईल तसं तर तुम्हाला दिसेलच. बाकी माझा न्यू लुक कसा वाटतं तर आता चोंब्या वाटतं एकदम, खरं सांगतो, तरी माझे केस सेट नाहीत. कृतिका, काय बोलायचं तुला?
नाही.
ती विचार करते आता वॉशरूम ब्रेक कधी येईल. हेनी मला सांगितलं की कार काढ. ऍक्च्युली आम्ही
मी याच कारणामुळे I hate बसचा प्रवास.
आता एवढ्या एसी बसमध्ये घेऊन चाललो तरी तिला हे I hate होते. ऍक्च्युली कार घेऊन जाणार होतो, पण प्रॉब्लेम काय, मला 12 तास गाडी चालवायला लागली असती आणि मग त्याच्यानंतर मी एन्जॉय कधी करू, त्यासाठी मी गाडी नाही आणली. पण नेक्स्ट टाइमला गाडी घेऊन जाऊ. तर चला थोड्या वेळात परत भेटूया. बघा मग चेहरा बघा. <laughs> चलो बाय बाय.
चला.
काल जो मी व्लॉग सुरू केला होता बसमध्ये आणि आता सकाळचे वाजले 7:45, 8:15, 8:15 झाले सॉरी. मी जस्ट मालवणला पोहोचलोय आणि आता हे घर बघून, हे होमस्टे, आमचा अचानकमध्ये प्लॅन चेंज झाला. जायचं होतं पोईपला, पण पोईपला पण नाही गेलो. मामाचा फोन आला, मामा बोलतो इकडे ये. तर मी मामाला बोललो एक दिवस मी मालवणमध्ये काढणार आहे, कारण की मला मालवण जरा फिरायचं एक्सप्लोर. मी तुम्हाला थोडंसं रूम दाखवतो. हा बघा, हे असं काहीतरी बाहेर आहे का एक मिनिटं. मस्त असा व्ह्यू आहे यार, छानसा. इथे पण रूम आहेत वाटतं. हा हा कोकणातली सकाळ भारी वाटतं यार. तर या रूम स्टेचे मला पडले 1000 रुपये. त्यांनी सांगितलं जर AC हवा असेल तर 300 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागतील. आणि याच्याकडे बाईक पण आहे, तर बाईकचे ते मला बोलले 400 रुपये होतात, पण तुम्ही 350 रुपये द्या. बाईक असेल तर मी आज एक दिवस पूर्ण मालवण एक्सप्लोर करेन. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे ज्याला नसेल माहिती तर मालवण हे माझं मूळ गाव आहे, म्हणजे फोर फोर फादर्सचं. आणि त्याच्यानंतर आम्ही तिकडे शिफ्ट झालो. तर आता आम्ही थोडंसं फ्रेशन अप होतो, जरा कपडे वपडे चेंज. माझी कृती कधी जीन्सच नाही टाक, म्हणजे मी आता ही जीन्स मला किती दिवस घालायची मलाच नाही माहिती, कारण की ती मला बोलली तुला मी सांगितलेली जीन्स टाकायला बॅगेमध्ये, तिने माझे कपडे टाकले नाही, तिने स्वतःचे कपडे मस्त टाकलेत. आता मला वरती फक्त चांगले चांगले टी शर्ट आहे, खाली जीन्स एकच. आता जर वाटलं तर मी घेईन विकत. आता फटाफट फ्रेशन अप होतो, कारण की मला जी सीट मिळाली होती ना बसमध्ये ती मागची होती आणि उडत उडत मस्तपैकी आलो AC मध्ये. चला आता जास्त वेळ नाही आहे आणि आम्ही थोडा वेळ भेटतो. आणि बोला बोला, काय कसं कसं वाटलं?
मी कपडे नाही भरले. कपडे नाही भरले असते ना, ते चड्डी पण आली नसती सोबत.
नाही भरलेस? एक मिनिट.
हा, सगळंच मी भरलंय.
हा मग
काय हे, हा जीन्स त्याला मी हे सांगितलेलं की तुझे सगळे कपडे मला जीन्स कोणत्या कलरची, त्याच्याकडे 12-13 जीन्स आहेत, तू फक्त 2 जीन्स टाक त्याच्यात.
जीन्स का नाही भरली? अरे यार, 2 ब्ल्यू जीन्स घ्यायच्या, एक ब्लॅक घ्यायची, काय प्रॉब्लेम होता? ते पण नाही केलं तिने. ठीक आहे चला बस झालं. आता जरा फ्रेश अप होतो, त्याच्यानंतर जरा चांगल्या अवतारात येतो आणि मग तुमच्याशी परत भेटतो.
तर तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दिसली नव्हती. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. सर्वात पहिलं तर करणार आहोत नाश्ता. आणि इथे या टर्नच्या इथे आलो आहे, म्हणजे जिथून मालवण बस डेपो जातो, एका बाजूला जातं कसाल कुडाळला जायला आणि एक आहे आचऱ्याचा रोड. तर आता आम्ही इथे आहोत आणि जसं आम्ही त्या साईडला मालवण बस डेपोच्या साईडला जाणार आहोत, तिकडे नाश्ता करणार आणि मग पुढचा जो प्लॅन आहे तो एक्सप्लोअर करता करता दाखवणार.
ते वरती दिसतंय बोर्ड बघ.
येस, एक मिनिट दाख. हा बोर्ड बघायला आलो होतो आम्ही की इथून किती किलोमीटर काय काय आहे ते.
कसाल.
पहिलं तर पोटात टाकणार आहे.
आता नाश्ता करूया.
ॲक्च्युली पहिला प्लॅन होता की थोडासा आधी काय म्हणतात त्याला, आराम करणार आहे, पण आता आम्ही आंघोळ केली ना तर फ्रेश झालो. ॲक्च्युली आराम आम्ही आता असं ठरवलं आहे की दुपारीच केलेला बरा आहे, कारण ऊन आहे ना एवढं आहे ना, आता 10 वाजतात, तर 1-2ला काही फिरणं शक्य नाही होणार. मग तेव्हा जेवून मस्त आराम करायला रूमवरती जाणार. तर आता नाश्ता करतो. आणि आम्ही इथे घेतलेली आहे स्कूटी. सांगितलंय का तू?
काय सांगतो,
ओके, स्कूटी घेतली आम्ही इथे फिरण्यासाठी, जिथे आम्ही म्हणजे होमस्टेसाठी थांबलोय त्यांच्याचकडून घेतली आज फिरण्यासाठी.
त्यांच्याकडे गेली काय? त्यांचं आडनाव चव्हाण आहे, रोहित चव्हाण.
ओके, चव्हाण. हा रोहित, म्हणजे गाववाले असतील ते. तर आता जातो आम्ही नाश्ता करायला. हेल्मेट म्हणाले, हेल्मेटची सध्या तरी गरज नाही आहे आणि आम्ही काय हेल्मेट आणलं नाही आहे मुंबईवरून.
आणि आमच्याकडे हेल्मेट. चला ठीक आहे,
हो.
आणि माझे आंबोळी आणि हिचे घावणे.
काळ्या वाटाण्याची उसळ आणि चटणी.
हा छान वाटलं रे. फोटो काढा तुला.
A few moments later.
Finally आम्ही आलो आहे तारकर्ली.
स्वप्न, बोईसरचं स्वप्न झालेलं आहे मालवणात येऊन पूर्ण.
डायरेक्ट मालवणला येऊन म्हणजे हे केलंय, साकार केलंय. तारकर्ली बीचला आला आणि इकडनं इकडे येताना येताना इथे पूर्ण हा देश जो आहे करचा आहे, कर लोकांचा आहे.
येस, एक थोडंसं हे आहे, डाऊट आहे, डाऊट नाही म्हणजे मला अतिशय वैताग आला. म्हणजे हे कर लोकांनी वेगळा देश स्थापन करावा असं वाटतं मला, कारण बाबा म्हणजे एक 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 घर किंवा एक बोर्ड असा दिसला नाही मला की जो विदाऊट कर असेल.
नाही नाही मी नाही, चव्हाण पण आहे तिकडे, चव्हाण आहेत.
हां, चव्हाण, त्यांचं चव्हाणांचं गाव आहे I think हे मालवणात जास्त, म्हणजे बस डेपोच्या इथे.
नाही, मी काकांना होमस्टेसाठी जेव्हा माझं हे दिलं ना वोटर ID, तर ते दादा म्हणला, सॉरी दादा होता काका माझा, बडेकर मालवणी आहेत का?
येस,
मी म्हणलं हो हो, मला इकडचंच आहे, मूळ गाव आमचं इकडचंच आहे.
पण ते गेले तिकडे भटकायला चौक्यामध्ये.
हा एकदम पिवळं पिवळं
किल्ला दाखवते, हे बघा, दिसतोय का तुम्हाला?
दिसणार आहे झूम कर.
येस, हा आहे मालवणचा किल्ला.
आणि एकदम भारी, म्हणजे पाणी बघा एकदम क्लीन.
जो आता आम्हाला तिथे कसं जायचं ते काय माहिती नाही, पण माझा असा अंदाज आहे की मालवणच्या बीचवरून बोटनी त्या किल्ल्यामध्ये जातात.
बोट
आता त्याचे टायमिंग्स वगैरे काय असतील ते आम्ही मालवण बीचला आम्ही संध्याकाळी जाणार आहोत.
आणि आता फार बरं वाटतं इथे, फार बरं. आणि आता हा पाय भिजवणार आहे. तर आम्ही आता मस्त आस्वाद घेतो बीचच्या हवेचा.
आणि असं बिलकुल पण मला असं वाटत नाही, हे मला असं माझं मी मला सगळ्यांना असं माझ्याकडे बघून असं वाटतं मी लोकलच आहे इकडचा, लोकल सारखंच वागतोय मग असं गाडी पण त्यांच्यासारखी चालवतो.
झालं
आता घेतली थांबा, अभी अभी आया हूँ अपने मूळ गाव में तो मूळ स्वभाव में पण येतो ना.
झालं ना, चला बाय. आणि मी इथे घालून आली आहे कोल्हापुरी चप्पल, त्याच्यामुळे मला ती काढणं भाग आहे because ती होईल ओली. मी म्हटलं साडीवरती वगैरे पण ही कशी मॅच झाली पाहिजे, त्यामुळे ही घातली आहे मी. आणि शरदचे हे चप्पल आहेत. आणि हा बघा, त्याला ॲक्च्युली बीचवरती खूप टाइमपासून जायचं होतं. वा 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 वा, क्लीन वॉटर.
क्लीन वॉटर, क्लीन वॉटर. कसं वाटतं तुम्हाला? आणि कृतिका एकदम हिरोईन वाटते, जरा जरा श्वास हिरोईन वाटते रे. ओ my, ओ ओ पॅन्ट वरती घे, घे वर घे.
जाऊ दे, पॅन्ट वरच घ्यायची होती मला, पकड.
तिची पॅन्ट वरती नाही घेतलेली. मी तुम्हाला दाखवतो मग एक मिनिट. तिथे वॉटर स्पोर्ट्स चालू आहेत. काकी नाचतात पण इकडे, डिंगेडी इकडे डिंगेडी काकी नाचतात.
आरतीचा टाइम चालू आहे ना, त्या व्हिडिओवरती ते व्हिडिओ गाणी लावले.
हा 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 हा. ओ मेरी पॅन्ट, माझी पॅन्ट.
शरद एक रील घे,
तिला का रील बनवायचं तुला?
उभा रील घे,
नाही घ्यायचं उभा रे तू. अरे वरती वर. आईला भिजायचं असं वाटतं, भिजली.
चल एक फोटो काढ. काय काढणारच का तू? नाही तर मग जा चल.
हा काढतो काढतो. आणि जो आमचा सडन प्लॅन बनलाय ना मालवणला यायचा, तो एकदम वर्थ it आहे. म्हणजे मी म्हणजे असं विचार पण नाही केलेला की हे इकडे येऊन एन्जॉय करा. तर आता थोड्या वेळापूर्वीच मला कळालं की ताई पण इकडे येणार आहे, म्हणजे श्रद्धा ताई आणि नाईक फॅमिली पण इथे नाही येणार, तारकर्लीला मालवण बीचला येणार आहे.
इव्हिनिंगला, म्हणून आम्ही ऍक्च्युली मालवण बीचला गेलो नाहीये.
<coughs> मला आंघोळ करायचं मन करतंय, पण आता मी कपडे नाही आणले यार.
नको तू ते संध्याकाळी कर, कारण ह्याला मी सांगितलेलं की तू जीन्स नको घालूस, आता आपण बीचवर चाललोय तर दुसरी पॅन्ट घाल.
समजा <coughs>
पण चरबी चरबी
वा वा, जीन्स एकच आणली आहे, ते बोलतायत नाही, मोठी शाणी. आणि आता मी जे घावणे चटणी आणि आंबोळ्या खाल्ल्या ना, खूप भारी होतं एकदम.
जाईपर्यंत भांडण करायला
म्हणजे एक नंबर. आता दुपारी जेवण आम्ही बघू कुठे करायचं आहे, मला पण नाही माहिती कुठे करणार आहे. तसं इथे सगळं ऑथेंटिक मालवणीच मिळतं. आणि एक मिनिट, <laughs> शपथ आहे बघ मला, पाय बा पाय बा किती
ए असा एक रील काढा शरद. शरद ऐक ऐक आता, नाही नाही, उभा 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 उभा,
हा चालू आहे चालू आहे चालू आहे, थांब. हा थांब जरा, थांब एक मिनिट. तुम्ही पण बघा आम्ही काय फालतूगिरी करतो.
अरे यार उभा कर.
अरे थांब एक मिनिट.
सी.
हे बघ.
आणि असंच टाइमपास करत करत आम्ही चालत चालत चप्पल हातामध्ये घेऊन
आणि आम्ही चालत चालत आलेलो आहोत थोडस पुढे.
इथपर्यंत आलो. म्हणजे तिकडे सगळी माणसं तिकडे आहेत आणि आम्ही चालत चालत चालत, मला जरा असं काय बोलतात तुला, नंगे पैर दिसतात का, असं जरा बीचवरही चालायला आवडतं जरा असं.
नंगे पैर चालायला आवडतं.
आणि इथे खूप एकदम मेडिटेशन टाईप वाटतं एकदम, म्हणजे तुम्ही बसून.
ऍक्च्युली अजून आहे ना आम्ही बसलो नाही. आता बसणं म्हणजे उन्हाची वेळ आहे तर बसता नाही येणार. तर संध्याकाळी ज्या बीचवर जाऊ तिथे असं 5 मिनिटं शांत निवांत फक्त लाटांचा आवाज आणि हवा, बस.
खरंच यार भारी आहे, भारी वाटतं एकदम.
मग कसं आहे,
आणि पाण्यामध्ये पाय असेल थंड वाटतं, बाहेर आलं की गरम होतं असं वाटतं.
बाहेर उन्हाचा चटका जाणवतो, पाण्यात पाय
हिचा आवाज नसेल येत, कारण की ह्याचा लाटांचाच आवाज येतो ना. तिकडे मालवण किल्ला आहे. आता मालवण किल्ल्यासाठी जायला मालवण बीच, आम्ही गेलेलो मालवण बीचला, पण आम्ही लगेच निघालो कारण मग आम्हाला नाश्ता करायचा होता. संध्याकाळी बघू, जर जमलं तर जाऊ तिकडे. चले.
मला अजून खेळायचंय.
खेळ आता तू, चल.
मजा आली, मजा.
चला बस झालं. आम्ही तुम्ही
म्हणजे जो आमचा अचानक भयानक झालेला प्लॅन आहे दोघा नवरा बायकोचा की आपण
आता मी मम्मीला पण फोन केला, मम्मी बोलते बरं आला 2 दिवस फिरा आता. <laughs> आता फिरतो आम्ही 2 दिवस फिरतो आता. तसं पण मी लॅपटॉप घेऊन आलो हाय, तर मला काय
पण आम्हाला 2 दिवस सुट्टी आहे. Excuse me.
नाही, हा, 2 दिवस सुट्टी आहे, 2 दिवस म्हणजे 4 दिवस सुट्टी आहे टोटल. तर 4 दिवस मी काम नाही करणार आहे, 4 दिवस मी माझी मजा करणार आहे. चला आता या व्हिडिओमध्ये म्हणजे माझ्या व्लॉगमध्ये मी तर हेच किती मजा किती मजा हेच केलं, पण खूप दिवसानंतर केलं ना, मला भारी वाटतंय. आता बघू, आता दुपारचं जेवण करू, तुम्हाला जेवण दाखवतो आणि मग मी व्लॉग एंड करीन आपल्या होमस्टेमध्ये जाऊन. ठीक आहे,
जेवण आम्ही मोस्ट प्रोबेबली आता दुपारचं तारकर्लीला करू, कारण रात्री काय पुन्हा तारकर्लीला येणार नाही. आणि आमचा असा प्लॅन आहे संध्याकाळचं जे डिनर आहे, सॉरी संध्याकाळचं जेवण आहे म्हणजेच डिनर, ते आम्ही मालवण साईडला वगैरे बघू, तिकडे करू, म्हणजे दोन्हीकडचा एक्सप्लोर करता येईल ना.
ठीक आहे, चला भेटतो आता आम्ही तुम्हाला आमच्या खाली जेव्हा आमच्या समोर येईल ना, परसली जाईल तेव्हा दाखव.
समजलं? येस. आणि मम्मीने मला अजून एक काम दिले. तुम्हाला सगळ्यांना जसं माहिती आहे की मम्मीचं जे गाव आहे, तर माझी मम्मी देवबागची आहे आणि तिचं आडनाव साळगावकर.
देवबाग. आमची मम्मी म्हणजे my mother in law is from Devbag.
Yes, आमची मम्मीच बोलली ना मम्मी.
समजलं पाहिजे. आमची म्हणजे दोन दोन I oh सॉरी,
कल्याणच्या मम्मीला मी मम्मी नाही म्हणत, आई म्हणते, ते सगळ्यांना माहिती आहे. फॉर your kind information. तर मम्मीचं माहेर हे इकडचं आहे आणि मम्मीचे जे चुलत भाऊ म्हणजे काका वगैरे आहेत ते तारकर्ली बीचच्या जवळ राहतात. तर बरेच वर्ष त्यांचं काही म्हणजे आजोबा मुंबईत आल्यानंतर फार कमी इकडे आलेले आहेत.
त्यांना शोध.
तर मला मम्मीचा फोन आलेला की तुम्ही तारकर्ली बीचला गेला आहात तर त्यांचं बीचच्या जवळच आहे, जर जमलं तर. आता ते विचारणं तर म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे, थोडं कठीण आहे, पण तिकडे जवळ जे बोटीवाले साळगावकर आहेत तर विचारशील त्यांना. तर त्या मामांचं नाव सांगितलं, तर तिकडे गेलीस तर मला फोन लाव, मग मी फोनवरती बोलेन. म्हणजे खूप वर्षांपासून माझ्या मावशीमुळे ओळख होती, पण ती आता नाही आहे, सर्वात मोठी मावशी माझी, त्यामुळे आमचा काही कॉन्टॅक्ट असा बराचसा राहिला नव्हता इथे. तर बघू जर मिळालं त्यांचं घर तर नक्कीच व्लॉगमध्ये दाखवता येईल मला, म्हणजे माझ्या मामाचं घर इन शॉर्ट. तर चला जाऊया.
मला बघा शंख सापडला, दाखव बॅक कॅमेरामध्ये. हे बघा, काय करणार त्याला, काहीतरी करणार. मस्त वाटतं मला.
शंख मिळाला,
काय बोल, शिंपल्या, सॉरी शिंपली,
शंखच बोलतात ह्याला, शंख नाही सॉरी शिंपलीच बोलतात, शंख नाही म्हणत.
शिंपली भरपूर आहेत पण इथे. बघ, एक
ते फिश टँक मध्ये टाकायला घे.
दोन काळ घेऊ सगळे.
ए चल, आता हावरटच आहे हा. किती घेऊन जाणार आहेस?
एक घेतो,
ते बघ, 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 बघ,
एक इकडे इकडे एक इकडे इकडे इकडे.
हे केवढा फास्ट गेला बघ. त्यांना ते सेन्सेशन जाणवलं वाटतं. हे बघा इथे पण आहे शरद,
हा बघा व्हाईट गेला गेला गेला.
खूप फास्ट जात आहे ते.
चल अभी पाणी में डालता तेरे को.
नाही तो गेलाच पाण्यामध्ये. आणि असे उंदरासारखे वाटतायत रे, पळतात बघ कसे
थांब दादा, आता भिजणार हा, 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 भिजणार, भिजला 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 भिजला. ओ ओ पाण्याच्या आतमध्ये गेला.
पाण्याच्या आतमध्ये गेला तर.
काय टेक्निक आहे त्यांची रे. आता बाहेर येतो का बघू. इथेच
पण बाहेर नाही येणार
कसं तो येईल, पाणी येईल तसं आता बाहेर येणार. आता वाटतं बाहेर येतं. ओ शिट, इथपर्यंत आलं पाणी. काढू ना बाहेर.
असं नाहीये, थांब.
याच्यामध्ये
अरे हे बघ, हे येईल पाणी आता. नाही चाललं हे तरी येईल का?
आता नाही आलं तरी पाणी नाही उडवणार.
ही येईल, ही वाली लाट येईल, I think ही येईल.
चल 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 चल.
आता थोडी ओहोटी येत चालली आहे.
काय
नाहीच येणार ते बाहेर.
सुकतं पाणी ह्याच्यामध्ये गेलं की सुकतं लगेच. चला ठीक आहे, ठीक आहे, बस झालं, बस झालं, आम्ही भरपूर फालतू.
चला, खूप त्यालाच असं वाटलं की त्याने फालतूगिरी केली आहे खूप. तर आता आम्ही चाललो आणि बरेचसे आहेत असे व्हाईटवाले छोटे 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 छोटे, काय बोलतात त्याला, खेकडे, कुर्ले.
इथे बघ. तिकडे
चला, let's go. आता जेवणाचं अजून तर काही भूक नाही लागली, कारण बऱ्यापैकी नाश्ता एकदम पोटभर झालेला आहे आमचा.
अजून 11च वाजले, आता काय आहे?
आणि 11 वाजलेत म्हणजे आम्ही फार लवकर उठलेलो आहोत. त्याच्यामुळे म्हणजे आल्यावरती झोपलो नाही. ठरवलेलं असंच की आधी थोडा नाश्ता करून आराम करणार होतो, पण जर आराम केला असता तर 2-3 कधी वाजले असते हे कळलंच नसतं. त्याच्यामुळे मग आम्ही आराम नाही केला. म्हटलं की आधी फिरूया आणि मग दुपारी आता 2-3 वाजता कसं अतिशयच बेकार ऊन पडेल, तेव्हा मग आराम करता येईल. ओके. हा, आणि आता एक रॉक गार्डनला पण जायचं आहे आम्हाला. तर आता हे तारकर्लीवरून कसं जायचं आहे काय एक्झॅक्टली माहिती नाही, पण आता मी एक्सप्लोरच करायला आलोय तर बघूया. आणि घेतला होता शरदनी, पण मी गेस करते.
काला काला कुठला? ऑरेंज, ऑरेंज आणि काला खट्टा.
हां, मजा आहे.
तू मला बघतोय बघ. ते बाहेरचे लोक भरपूर आहेत, म्हणजे बाहेरचे म्हणजे
सॅटर्डे संडे जास्त येत असतील.
म्हणजे सातारा सांगलीचे भरपूर आहेत तिकडे. ती पोरं सगळे सातारा आहेत.
लोकल सगळे विकेंड्सला येतात, पण असे सगळे जे लॉंग विकेंडवाले आहेत, लॉंग वेकेशनवाले, ते जास्त जण आले. आणि ना उन्हाचा हे लागला आहे, डोळ्यावरती येतोय प्रकाश, त्याच्यामुळे मला काहीच दिसत नाही आहे. आणि भूक अशी म्हणावं तर नाही लागली अजून, आहे ना?
आता कळालं तुला भूक नाही लागली. ते बोलते बस नाही लागली तर घबरा ना. भूक नाही लागली, भूक नाही लागली. आम्ही सांगितलं तुला जेवण जेवू नको.
चला, जरा थोड्या वेळाने बोलते मी तुमच्याशी. वेट. हावरट.
अजून मी हावरत पण दाखवला नाही, समजलं ना?
<laughs>
अपने पे आया नहीं मैं अभी, अपने पे आया नहीं मैं.
हां, ॲक्च्युली बरोबर आहे.